अंडा करी ना आज आपण स्मोकी फ्लेवरची बनवणार आहोत. एकदम फटाफट बनवून तयार होते. त्याच्यासोबतच आपण एक मसाला पण दाखवला आहे, वेगळ्या पद्धतीचा मसाला आहे. तर बघू शकता मसाल्याला पण खूप मस्त फ्लेवर आलेला आहे. तर आपण एक स्मोकी फ्लेवर देणार आहोत अंड्याला. तर या पद्धतीने करा. जर ही पद्धत करसाल ना तर पुन्हा पुन्हा याच पद्धतीने तुम्ही बनवसाल अंडा करी. तर चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. 4 अंडी घेतली आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि नॉर्मल पाणी टाकायचं आहे आणि अंडी आपल्याला 10 ते 15 मिनटासाठी छान बारीक गॅसवर उकडून घ्यायचे आहेत. तर एक मसाला आपण तयार करणार आहोत. इथं अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. खोबरं छान पातळ स्लाईसमध्ये कापलं आहे. आता पोहे खातो ना त्याच चमच्याने आपल्याला 1 चमचा तीळ घ्यायचे आहेत आणि त्याच चमच्याने आपल्याला 1 चमचा धने पण घ्यायचे आहेत. 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंग, 1 विलायची आणि 3 ते 4 काळी मिरी आणि छोटा मसाल्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने आपल्याला अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. आता हे मसाले आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता खोबरं छान भाजल्यावर पहिल्यांदा त्याच्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी फुटाणे भाजायचे आहेत. तर आता हे मसाला पण आपल्याला फुटाणे छान भाजल्यावर हे मसालासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर तुमच्या इकडे फुटाणे भेटत नसतील तर तुम्ही डाळवंसुद्धा वापरू शकता. आता मसाले छान खमंग भाजून झालेले आहेत, तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊयात मसाले. मसाल्याचा खूप मस्त वास येत आहे. वास खूप खमंग वास आल्यावर समजायचं का मसाले आपले छान भाजलेले आहेत. आता मिक्सरला आपण छान बारीक फिरून घेतला आहे, तर आपला मसाला तयार आहे, बघू शकता. आता हेच मसाला आपण बारीक फिरून घेतला आहे ना, दुसरे कोणतेही मसाले टाकायची तुम्हाला गरज नाही. ह्याच मसाल्यामध्ये खूप छान आपली अंडा करी बनवून तयार होते. तर आता मी 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरला छान बारीक फिरून घ्यायचं आहे. तर इथं मी टमॅटोचा वापर करत नाही आहे, तर आमच्या इकडे नॉनव्हेजमध्ये टमॅटो आम्ही वापरत नाही. अंडा करी असो किंवा मासे किंवा मटन चिकन असो तर त्याच्यामध्ये आम्ही टमॅटो वापरत नाही. तर अंडी आपली छान उकडून झालेली आहेत. आता याचे टरफलं मी काढून घेते. तर आता आपण एक गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 4 चमचा आपण तेल टाकलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यावर याच्यामध्ये कांदा आणि लसूण आपण जे मिक्सरमधून बारीक फिरून घेतलं ना ती पेस्ट आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता कलर बऱ्यापैकी बदललेला आहे आणि कांद्याला छान तेल पण सुटलं आहे. आता याच्यामध्ये कांदा लसूण मसाला 1 चमचा, साधं लाल तिखट अर्धा चमचा, तर तुमचं तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता हे मिक्स करायचं आहे. 5 ते 6 सेकंद छान व्यवस्थित मिक्स केल्यावर आपण जे काळा मसाला बनवला होता ना ते मसाला आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. पुन्हा छान 5 ते 6 सेकंद व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तेच आपण जे मसाला बनवला होता ना तेच मसाला आपल्याला इथे वापरायचा आहे, दुसरा कोणताही बाहेरचा मसाला आपल्याला वापरायचा नाही आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलं होतं, ते पाणी आपल्याला या अंडा करीमध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ बनवायचं, जेवढं घट्ट बनवायचं तेवढं तुम्ही बनवू शकता. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद टाकायचं आहे आणि मला थोडंसं जास्त पातळ पाहिजे म्हणून मी थोडंसं जास्त पाणी टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला.
उकळी आलेली आहे छान. आता गॅस बंद करूया आणि हे साईडला झाकून ठेवून देऊया. तर आता आपल्याला स्मोकी फ्लेवरवाले अंडा फ्राय बनवायचा आहे. तर इथं एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलं आहे. तर जास्त तेलकट नको, 1 चमचा तेलामध्ये अंडी खूप मस्त फ्राय होतात. अंडीची छान टरफल काढून घेतलेली आहेत, बघू शकता. आता ह्या जसे व्हिडिओत दिसते ना तसंच आपल्याला अंडीला ना चाकूने थोडंसं क्रॅक मारून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, त्या अंडीचा बराचसा वास येतो ना, ते उग्र वास ना निघून जातो आणि तेलामध्ये फ्राय झाल्यामुळे ते फ्लेवर खूप मस्त येतो अंडीचा. तर अंडी आपल्याला छान फ्राय झाल्यावर याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकूया, याला छान स्मोकी फ्लेवर देऊया. जर तुम्ही या पद्धतीनं केल्यावर तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जाण्याची काय गरज आहे. इतके मस्त ही अंडा करी झाली होती ना. अंडे बघू शकता मस्त फ्राय झालेले आहेत, त्या अंड्याला मस्त स्मोकी फ्लेवर आलेला आहे. तर या पद्धतीने एकदा अंडा करी करून बघा, खूप मस्त होते. आता ही अंडा करी सर्व कशी करायची, पहिले एका वाटीत किंवा प्लेटीत भाजी काढून घ्यायची आहे आणि त्याच्यावर अंडी ठेवायची त्या अंडा करीवर आणि सर्व करायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर आपली अंडा करी तयार आहे. तर नक्की ट्राय करा. Okay, bye.